देशभक्तीपर गीत म्हटलं की आपल्या ओठावर पटकन शब्द येतात, जयोस्तुते श्री महन्मंगले शिवास्पदे शुभदे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी रचलेलं हे स्वतंत्रतेचं स्तोत्र. लता मंगेशकर या निस्सीम देशभक्त, त्यांना सावरकरांच्या विषयी अतीव आनंद होता, अतीव आदर होता. जयोस्तुते हे देशभक्तीपर गीत लता मंगेशकर आणि त्यांच्या भावंडांनी गायलेलं आहे, हे आपण सर्वजण जाणताच. या गाण्याला संगीत दिलेलं आहे मधुकर गोळवलकर यांनी. संगीतकार मधुकर गोळवलकर हे पुणे आकाशवाणी केंद्रात निर्माता म्हणून कार्यरत होते आणि त्यावेळेला आकाशवाणीमध्ये या महिन्याचं गीत म्हणून एक कविता निवडली जायची आणि ती कविता किंवा ते गीत पूर्ण महिनाभर या ठिकाणी सादर केलं जायचं. हंसध्वनी रागात स्वरबद्ध केलेली ही रचना त्या महिन्यामध्ये प्रसारित करण्यात आली.
लताबाईंविषयी खूप छान आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि कवी ग्रेस यांनी एक सुंदर अशी भावपूर्ण अशी कविता त्यांच्यावर लिहिलेली आहे. ती कविता मी सादर करते. माहेराहून गलबत आले, माहेराहून गलबत आले, मला सखीचे स्वप्न जडे. माहेराहून गलबत आले, मला सखीचे स्वप्न जडे, हृदयामधल्या गुपितामध्ये निशिगंधाचे फूल पडे. अंतर्ज्ञानी युगाप्रमाणे, अंतर्ज्ञानी युगाप्रमाणे शब्द परतले घरोघरी. जडबंधाच्या मिठीत रुसली चैतन्याची खुळी परी. या वाटेवर रघुपती आहे, या वाटेवर रघुपती आहे, त्या वाटेवर असे शिळा. सांग साजणी कुठे ठेवू मी तुझा उमलता गळा. अशी ही ग्रेस यांची अतिशय सुंदर अशी भावपूर्ण अशी कविता.